नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षे अनुषंगाने जी काही TET परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सध्या आयोजित करण्यात आली होती, तर त्या TET परीक्षेमध्ये जे उमेदवार पात्र झाले तर त्या पात्र झालेल्या उमेदवारांना TETचं जे प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र सध्या वितरित करण्यात या ठिकाणी येत आहे. आता जे काही मेसेज आहे तर ते मेसेज देखील अशा पद्धतीने आपल्या जे काही मोबाईल नंबर तुमचा रजिस्ट्रेशन करताना दिला असेल तर त्याच्यावरती असे मेसेज देखील इथं बघा येत आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही TET प्रमाणपत्र आहे तर ते तुम्हाला कलेक्ट करण्याच्या अनुषंगाने हा मेसेज असणार आहे. तर तुम्हाला कुठं जायचं आहे, डिस्ट्रिक्ट प्रायमरी EO office. तर त्या ठिकाणी कालच्या दिवसापासून म्हणजे 1/9/2025 ते 8/9/2025 ह्या कालावधीमध्ये स्वतः त्या ठिकाणी जाऊन तुमचं प्रमाणपत्र आहे तर ते त्या ठिकाणी घेऊन घ्यायचं आहे. तर तिथं जात असताना तुमच्याजवळ कोणकोणते डॉक्युमेंट सध्या असायला पाहिजे, कारण तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या होणार आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी महत्त्वाचं जे पत्र आहे डॉक्युमेंटच्या अनुषंगाने आता हे पत्र जिल्हा परिषद जालन्याच्या वतीने इथं बघा सध्या आलेलं आहे. आता अशाच पद्धतीची जी काही माहिती आहे तर ती माहिती प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या मागवली जाणार. आता ह्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट असणार आहे तर ते डॉक्युमेंट नेमके कोणकोणते असणार आहे त्यासाठी बघा अशा पद्धतीचा त्या ठिकाणी एक फॉर्म फिलअप जो काही फिलअप करायला तुम्हाला भरण्यासाठी देण्यात येणार आहे. तर हा फॉर्म तुम्ही फिल करताना तुमची स्वतःची माहिती असेल, परीक्षेचा दिनांक, बैठक क्रमांक इत्यादी जी माहिती आहे तर ती तिथून तुम्हाला नोंदवायची आहे. आता ह्याच्यामध्ये जे उमेदवार पात्र झालेले आहे तर त्यांच्याकडे कोणकोणते सध्या बघा प्रमाणपत्र असायला पाहिजे, जेणेकरून तिथं तुमचं व्हेरिफिकेशन होणार. सर्वात आधी शिक्षक पात्रता परीक्षेचं प्रमाणपत्र म्हणजे जे काही प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट, बरोबर, ॲडमिट कार्ड, तर ते तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तर हे एक डॉक्युमेंट सध्या तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रिका प्रत, आता ही जी प्रत आहे तर ही प्रत तुम्ही ऑनलाईन बघा त्या ठिकाणी डाउनलोड केलेली असेल तर ती प्रत त्या ठिकाणी तुमच्याजवळ ठेवायची. त्यानंतर बघा पुढचं डॉक्युमेंट आहे ते आहे 10वी संदर्भात म्हणजे SSC उत्तीर्ण गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र. तर ह्याच्यामध्ये जे काही प्रमाणपत्र आहे म्हणजे पासिंगचं आणि गुणपत्रिका हे 10वीचं तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे HSCचं 12वी संदर्भात गुणपत्रक प्रमाणपत्र हे देखील तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्यानंतर तुमचं DTEd असेल, बरोबर, म्हणजे इथं बघा पदविका संदर्भात आहे DTEd उत्तीर्ण गुणपत्रिका प्रमाणपत्र, तुमचं फक्त DTEd असेल तर तेवढं तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यानंतर पदवी परीक्षा जर तुम्ही उत्तीर्ण असाल त्याच्यामध्ये तुमचं सध्या या ठिकाणी BA असेल, BSc असेल, BCom असेल, तर ह्या ज्या काही पदवी परीक्षा आहे तर त्याचं देखील तुमच्याजवळ गुणपत्रक आणि प्रमाणपत्र ह्या दोन गोष्टी इथं सांगितल्या आहे. त्यानंतर B.Ed संदर्भात या ठिकाणी बघा गुणपत्रिका प्रमाणपत्र ज्यांचं B.Ed झालं असेल तर त्यांनी हे जे सध्या गुणपत्रक प्रमाणपत्र हे देखील तुमच्याजवळ सध्या ठेवा. त्यानंतर बघा मागास प्रवर्गातील असल्यास जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र हे महत्त्वाचं असणार आहे. आता याच्यामध्ये मागास प्रवर्गाचं जे काही कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा मग कास्ट व्हॅलिडिटी असेल तर हे ज्या उमेदवारांना लागू आहे तर त्यांच्याजवळ सध्या बघा त्या ठिकाणी मागितलं जाणार आहे, बरोबर. त्यानंतर समांतर आरक्षणामध्ये सध्या तुमचं अपंग जर असेल तुम्ही, बरोबर, अपंग बांधव, तर त्यांच्या अनुषंगाने जे काही प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र किंवा इतर जे काही तुम्ही आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर त्या अनुषंगाने जे काही डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही तिथं घेऊन जा. त्यानंतर 10व्या नंबरवरती एक ओळखपत्र सध्या बघा इथं तुमचं लागणार आहे. आता आधार कार्ड असेल, आधार कार्ड सर्वांकडे असतं, आधार कार्ड घेऊन जा, बरोबर, किंवा मग तुमच्याकडे पॅन कार्ड असेल ते देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर हे एवढे जे डॉक्युमेंट आहे तर हे डॉक्युमेंट तुमच्याजवळ सध्या बघा तिथं असणं गरजेचं आहे. हे संपूर्ण चेक होणार आणि चेक झाल्यानंतर जे तुम्ही पेपर 1 पास असाल, 2 पास असाल तर त्याचं पात्रता प्रमाणपत्र जे आहे तर ते तुम्हाला तिथं बघा देण्यात येईल. तर हे महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट सध्या बघा इथं एवढे डॉक्युमेंट तरी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आता जे प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र नेमकं तुम्हाला कुठं मिळणार, तर जे काही जिल्हा परिषदच्या वतीने सध्या वितरित करण्यात येतं. जिल्हा परिषदमध्ये जे शिक्षण विभाग आहे, शिक्षण विभागामध्ये शिक्षण अधिकारी कार्यालय जे आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र सध्या बघा मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांचा प्रश्न होता की जो स्वतःचा जिल्हा आहे म्हणजे रहिवासी जिल्हा वेगळा आहे आणि तुम्ही परीक्षा दिलेला जिल्हा वेगळा आहे, तर अशा वेळेला नेमकं प्रमाणपत्र तुमचं तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यात मिळेल का परीक्षा दिलेल्या जिल्ह्यात मिळेल, तर त्या अनुषंगाने बघा जे काही तुमचं प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये सध्या परीक्षा दिलेली आहे तर त्या परीक्षा दिलेल्या जिल्ह्याला EO ऑफिसमध्ये त्या ठिकाणी तुमचं प्रमाणपत्र मिळणार आहे. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली असेल त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं प्रमाणपत्र मिळणार आहे. तर सध्या प्रमाणपत्र अशा पद्धतीने तुम्ही कलेक्ट करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचं जे काही परीक्षा दिलेला जिल्हा असेल तर त्या जिल्हा परिषदला स्वतः जा आणि त्या ठिकाणी जे प्रमाणपत्र आहे तुम्ही 8 तारखेपर्यंत ते स्वतः त्या ठिकाणी कलेक्ट करू शकता. तर सध्या ही TET प्रमाणपत्राच्या अनुषंगाने जी काही महत्त्वाची बघा अपडेट होती, अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.